पाकिस्तान, पाकिस्तान, पाकिस्तान! हल्लेखोरांना फाशी! हल्लेखोरांना फाशी! हल्लेखोरांना फाशी! हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम! हल्लेखोरांना फाशी! हल्लेखोरांना फाशी! हल्लेखोरांना फाशी! पाकिस्तान, पाकिस्तान, पाकिस्तान! हल्लेखोरांना फाशी!
दिवसापूर्वी जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथील, ज्याला मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखलं जातं, ते बैसरखोर हल्ल्यामध्ये निष्पाप पर्यटकांवर दहशतवाद्यांनी, पाक धार्जिण्या दहशतवाद्यांनी हल्ला केला. त्याच्यामुळे 28 जणांचा मृत्यू झाला आणि 24च्या वर जण गंभीर जखमी झालेला आहेत. हा हल्ला मानवतेवर झालेला आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी हिंदू मुस्लिम एक जे नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला गेला, तोही अत्यंत वाईट आहे. कारण की त्या ठिकाणी पाहिलं तर 35 वर्षानंतर जम्मू काश्मीरमधील मुस्लिम समाज रस्त्यावर उतरला होता आणि त्यांनी पाकिस्तानच्या विरोधामध्ये घोषणा दिल्या. तिसरी गोष्ट म्हणजे आमची अशी मागणी आहे, या गोष्टीमुळे संपूर्ण देशभर संतापाची भावना उसळलेली आहे. या अतिरेकी जे आहेत आणि त्याच्या पाठीमागे जे सूत्र आहेत, सूत्रधार जे आहेत, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्याचबरोबर भारत सरकारनं अटारी सीमा बंद केलेली आहे, पाक व्हिसा रद्द केलेला आहे. त्याचबरोबर जे सिंधू जल करार आहे तोही त्या ठिकाणी रद्द केलेला आहे. या भारत सरकारच्या पावलांचं आम्ही स्वागत करत आहोत. त्याचबरोबर या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळे लिंबागणेशकर या ठिकाणी जमा झालेलो आहोत.